कोणता मासा आहे मोठा?
सुरमई.
तर मित्रांनो, मावशीकडे मोठी सुरमई आहे. कशी आहे बोटी?
ती पाव किलो आहे, 300 रुपये.
300 रुपये पाव किलो. पापलेट पण आहेत. हलवा. तर मित्रांनो, फायनली माकोल. नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आलो आहे वैभवच्या गॅरेजवर. गाडीची मस्त चेन टाईट करून घेतली. आता चाललो आहे मच्छी मार्केटला, फिश मार्केटला चाललो, पनवेलच्या फिश मार्केटला. रेसिपी वर्सेस आहे. तर मच्छी मार्केटमधून मच्छी आणून मस्त रेसिपी बनवायची आपल्याला. तर मच्छी बघू कोणती कोणती भेटते आपल्याला. माकोल रेसिपी बनवायची आहे, तर दुसरी मच्छी भेटते तर दुसरी पण घेऊ, माकोल भेटते तर माकोल घेऊ. तर आता आज आहे शुक्रवार आणि आज भरपूर मच्छी भेटत आपल्याला, म्हणजे आज फ्रायडे असल्यामुळे सगळ्या मच्छी भेटतील. तर पनवेल कोलीवाडा उरण नाका फिश मार्केटला जाणार आहे आपण. तर मित्रांनो, पनवेलला पोहोचलो आता. fishmarket आहे समोर. आता बघू आपल्याला कोणती मच्छी भेटते मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये आल्यावर एंट्री केले. मावशी बसते इथे. मावशी, कशी आहे सुकट मावशी?
50ला वाटा आहे.
मित्रांनो, 50 रुपयाला वाटा आहे इथे मावशीकडे. वाढलेला मावरा आहे मावशीकडे. वाकट्या पण आहेत, बोंबील पण आहेत, जितारी आहे मित्रांनो बघा, सरप्या पण आहेत.
चांगल्या गोळी केल्या.
हे कसा आहे वाटा?
यो 700.
700. आणि तो मोठा?
यो 800, 700ला दे.
800. <laughs> तो काय कोणता मासा आहे मोठा?
सुरमई.
तर मित्रांनो, मावशीकडे मोठी सुरमई आहे. कशी आहे बोटी?
ती पाव किलो आहे, 300 रुपये.
300 रुपये पाव किलो. पापलेट पण आहेत. हलवा, कोलंबी. मावशी, नाव काय तुमचं? घ्या अशी धरा ती मच्छी, अशी उचला फक्त हातात.
अशी उचलू.
हां, एवढी मोठी मच्छी आहे, सुरमई ती मावशीला उचलत पण नाही.
बापरे.
तर मित्रांनो, माकल्या इथे भेटल्यात आपल्याला. 100 रुपयाला वाटा दिल्या मावशीने. साफ करून द्या.
हे मला दाखवून घ्या रे. एक तुम्ही ना कारपी.
तर साफ करून घेतो आता. आणि इथे पापलेट आहेत. मावशी, पापलेट कसं आहेत?
हा.
पापलेट हा 400ला.
हे 400 वाट.
आणि मांदेली
मांदेली 50.
कसं आहे? काय बोलतो त्याला?
मुशी आहे, मुशी.
मुशी. तर मुशी मासा आहे मित्रांनो. काय कसं किलो आहे हो? हे कितीला वाटा आहे?
जोडी जोडी 300.
300 रुपयाला जोडी आहे. आणि ते पापलेट आहेत फ्रेश. हे कसे आहेत पापलेट?
800.
कॅमेरा आहे. मामा, कोणती मच्छी घेतली तुम्ही? माकल्या कशा घेतल्या? 150. फ्रेश माकल्या. वाटा.
400ला देणार. दोन वाटा 800ला देते तुला. आचाराला 1200ला दोन दोन गावठी आहे ती. तू काय देते?
तर मित्रांनो, माकली घेतले, आता जाऊ आपण घरी आणि मस्त साफ करून पण घेतले आणखीन फ्रेश. आपण पण साफ करू माकली आणि रेसिपी करताना तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. मित्रांनो, घरी आलो आहे, माकली मस्त साफ करून घेतली, ते ब्लॅक असतं ते पण काढून घेतले. आता तिला गोल एकदम कटिंग करून घेतोय. तर चला आपण कटिंग करूया. तर मित्रांनो, इथे माकल मस्त कटिंग करून घेतले गोल. आता इथे आहे आपला मक्याचा पीठ, हा कालून घेतो. मक्याच्या पीठमध्ये तर मग मसाला मीठ टाकून घेतले, तर याला मस्त मिक्स करून घ्यायचे. तर पीठ कालून घेतलेलं आहे. इकडे माकली कटिंग केलेली. तर इथे आता तेल गरम होतंय आपलं. इकडे माकली पिठामध्ये टाकलेली आहे, मस्त मिक्स करून घेतले. गॅस एकदम कमी ठेवून फ्रायला टाकू. तर मित्रांनो, फायनली माकली तेलामध्ये सोडल्या. क्रिस्पी क्रिस्पी माकली आहे. फायनली आपली माकोल रिंग फ्रायची डिश तयार झालेली आहे. शकता मित्रांनो, अशी डिश आहे.
तर मित्रांनो, ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंट्स करून कळवा. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण ट्राय करा घरी माकोल रिंग फ्राय. मित्रांनो, मी आता रिंग फ्राय ट्राय करून बघतो. टेस्ट कुरकुरीत एकदम मस्त, टेस्टी भारी आहे, टेस्ट भारी आहे. तर रेसिपी तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंट्स करून नक्की कळवा. तर भेटूया परत एकदा अशाच एका रेसिपीच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला आवडली तर अशाच एका रेसिपीच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू.